नमस्कार, मी अभिजित पानसे. काल परवाकडे माझ्याकडे एक छोटीशी वैयक्तिक अडचण आली. माझ्या दोन अतिशय जवळचे खास मित्र, दोघांचा वाढदिवस एका दिवशी, आणि दोघांनी रात्री मला जेवायला बोलवलं. एक तसा जवळ राहतो आणि एक थोडा लांब राहतो. मग तो लांब राहतो त्याला मी नीट समजवलं, थोडा वेळ जाईल, दिवसभर मी बिझी आहे, मी कधी येणार. कसा बसा त्याची समजूत काढली, म्हणलं कधीतरी सुट्टीच्या दिवशी ये. आणि मग मी जवळच्या मित्राकडे, तो पुण्याला राहतो, त्याच्याकडे जेवायला गेलो. हा मित्र घोडबंदरला राहतो. जाणार कधी, येणार कधी, जेवणार कधी, ही परिस्थिती आहे आजची. विनोदाचा भाग बाजूला राहू देत. वर्षोनुवर्ष ठाण्यामध्ये या कामं होत्यात, कुठली कामं होत्यात, संपत का नाही, रस्त्याला खड्डे का पडत राहतात, या सगळ्याचे अनुत्तरित प्रश्न आपण आपापल्या गाडीत बसून दोन दोन चार चार तास प्रवास करतो, शिव्यांची लाखोली वाहतो आणि आपला विषय संपतो, पुन्हा उद्या शिव्या देण्याकरता. या सगळ्या गोष्टीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अविनाश जाधव आमचे जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वाखाली उद्या आम्ही मोर्चा काढतोय. निदान या प्रशासनाच्या कानावर, या शासनाच्या कानावर हे सगळे प्रश्न जर टाकायचे असतील, लक्षात घ्या, हा जरी मनसेचा मोर्चा, मनसेने आयोजित केलेला मोर्चा, तरी तो राजकीय मोर्चा नव्हे. हे हा उद्वेगाचा मोर्चा आहे, हा संतापाचा मोर्चा आहे. आणि तुम्ही जर रस्त्यावर नाही उतरलात, मुद्दाम आम्ही शनिवार संध्याकाळ ठेवले, उद्या संध्याकाळी शनिवार संध्याकाळ सात वाजता, साडेसहा सात वाजता महानगरपालिका ते तीन हात नाका आपण मोर्चा काढणार आहोत. तुम्हाला संताप व्यक्त करावा लागेल, तुम्हाला दाखवावं लागेल की आम्हाला हा त्रास होतोय. एकमेकांमध्ये बोलून आणि चार चार तास आयुष्यातले प्रवासात घालून तुमचं आयुष्य असंच संपण्यापेक्षा कधीतरी हा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मोर्चात सामील व्हा. कुठली मारामारी करायची नाहीये, कुठली दगडफेक करायची नाहीये, पण हा संतापाचा उद्रेक एकदा रस्त्यावर उतरून दाखवणं मला असं वाटतं पुढच्या पिढीकरता निदान आपलं कर्तव्य आहे. या उद्या शनिवार दिनांक वीस सप्टेंबर सायंकाळी सहा सहा साडेसहा वाजता महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका ते तीन हात नाका. धन्यवाद.